कॉमेडियन कुणाल कामरा यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. शिवसेनेच्या वतीने जळगाव जामोद पोलीस ठाण्यात तक्रार. शिवसेनेचे मुख्य नेते तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री ना. श्री. एकनाथ शिंदे यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याच्या प्रकरणी कॉमेडियन कुणाल कामरा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी जळगाव जामोद येथील शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे. यासंदर्भात आज मार्च पंचवीस रोजी जळगाव जामोद पोलीस ठाण्यात लेखी तक्रार देण्यात आली. शिवसेना शहर प्रमुख संजय दिंगबर भुजबळ व इतर शिवसेना पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार कुणाल कामरा यांनी आपल्या कवितेतून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याविषयी अश्लील आणि आक्षेपार्ह भाषेत विधान केले आहे. तसेच यापूर्वीही त्यांनी देशाच्या उच्च पदांवरील नेत्यांविरोधात अपमानास्पद विधाने केली असल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. अशा प्रकारच्या वक्तव्यांमुळे समाजात चुकीचा संदेश जात असून संबंधित व्यक्तीवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी करण्यात आली. तक्रार देण्याच्या वेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख देविदास घोपे, तालुका प्रमुख संजय धुळे, प्रसिद्धी प्रमुख बाळू पाटील शिमरे, किसान सेना तालुका प्रमुख गजानन बाप्पू देशमुख, वारकरी सेना तालुका प्रमुख प्रकाश घोंगटे, शहर संघटक अनंता बकाल, उपशहर प्रमुख राजेंद्र सिंग परिहार, माजी पंचायत समिती सभापती हरिभाऊ पारसकर, युवा सेना उपतालुका प्रमुख मंगेश टाकसाळ, विठ्ठल सिंह चव्हाण यांच्यासह अनेक शिवसैनिक उपस्थित होते. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी या प्रकरणी कठोर कारवाई व्हावी, अशी मागणी करत भविष्यात अशा प्रकारच्या विधानांचा तीव्र निषेध करण्यात येईल, असा इशारा दिला आहे. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुख्य नेते माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्या विरोधामध्ये यांच्यावर आक्षेपार्ह अशी कविता कुणाल कामरा यांनी केली आहे. हा कुणाल कामरा कोणाचा पित्तू आहे, याला कोणी भडकवलेलं आहे, याला कसा माज आला आहे, आज त्याची आम्ही इथे रितसर तक्रार दिली आहे. आणि यापुढे जर तो कोणालाही कुठेही दिसला तर आम्ही त्याला पोलीस स्टेशनमध्ये आणून पोलिसाचा दंडुका दाखवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कॉमेडियन कुणाल कामरा याने महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या विरुद्ध कवितेतून आक्षेपार्ह खालच्या दर्जामध्ये त्यांनी भाष्य केलेलं आहे. या भाष्याचा शिवसेना जळगाव जामोद शिवसेनेच्या शहर शिवसेना तसेच तालुका शिवसेनेच्या वतीने समस्त शिवसेना पदाधिकाऱ्याच्या वरती आम्ही निषेध व्यक्त करतो आणि आम्ही त्याची रीतसर तक्रार पोलीस स्टेशन मध्ये दाखल केलेली आहे. या पोलीस संबंधित विभागाने तक्रार दाखल करून या या कुणाल कामरा विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा शिवसेना ही उग्र आंदोलन यापुढे छेडण्यात येईल याची दक्षता संबंधित विभागाने घ्यावी.